संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशन ब्रँच मोहोळ यांच्या वतीनं वन नेस वन उपक्रम अंतर्गत शंभर वृक्षांची लागवड. संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशन ब्रँच मोहोळ यांच्या वतीनं आज रविवार दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता संत निरंकारी आध्यात्मिक सत्संग भवन मोहोळ इथं वन नेस वन या उपक्रमाअंतर्गत शंभर झाडांची लागवड करण्यात आली आहे. या वृक्षारोपणामध्ये ऑक्सिजन देणारी व परिसराची शोभा वाढवणारी विविध प्रकारची झाडं लावण्यात आली. वृक्षारोपणानंतर सकाळी अकरा ते दुपारी एक या वेळेत परम आदरणीय वैशाली घोडके बहनजी प्रचारक वैराग यांच्या उपस्थितीत सत्संग संपन्न झाला. यावेळी मोहोळ ब्रँचमुखी नामदेवजी काळे महाराज यांनी उपस्थित सर्व संत महापुरुषांचे मनःपूर्वक आभार मानले. या कार्यक्रमाला मोहोळ ब्रँचमधील संत महापुरुष, माता बहनजी तसेच युनिट क्रमांक सोळा एक्क्याण्णव मधील सर्व सेवादल बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. D S P news live Solapur जिल्हा प्रतिनिधी पिंटू शेगर.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.